नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सध्या एक नवीन प्रोमो समोर आला आहे आणि हा प्रोमो अतिशय रोमॅन्टिक असा प्रोमो आहे मित्रांनो. सायली आणि अर्जुन मात्र आता त्यांच्या बेडरूममध्ये असतात मित्रांनो आणि वॉशरूममध्ये पाणी जे आहे ते येत नसते. त्यावेळी मात्र सायली आता अर्जुनला आवाज देते, अर्जुन सर इकडे या, अर्जुन सर इकडे या. आणि तेव्हा अर्जुन तिकडे जातो आणि मित्रांनो ती म्हणते की पाणी येत नाही, प्लीज माझी मदत कराल का? त्यावेळी मात्र अर्जुन तिकडे येतो आणि जो बेसिंगचा कॉक असतो तो ऑन करण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळी मात्र पाणी काही येत नसतं. त्यानंतर अर्जुन खूप जोर लावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो आणि तो जोर लावतो आणि या ठिकाणी पूर्णपणे नळच तुटून खाली पडतो. त्यावेळी मात्र मित्रांनो अतिशय पाणी या ठिकाणी झालेलं असतं मित्रांनो आणि ते पाणी उडत असतं. त्यावेळी मात्र अर्जुन हे खूप घाबरतो आणि बोलतो की मिसेस सायली लवकर या, माझी मदत करा. त्यावेळी मात्र दोघांच्या अंगावरती अतिशय पाणी उडतं मित्रांनो आणि खूप रोमॅन्टिक असा सीन आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. ते दोघे एकमेकांच्या जवळ येत चाललेले असतात आणि आता मात्र या दोघांनाही कोणीही अडवू शकत नाही मित्रांनो. आता घरात पूर्ण पाणी यायला लागलेलं असतं मित्रांनो रूममध्ये आणि मित्रांनो दोघेही आता जवळजवळ आलेले असतात आणि खूप रोमॅन्टिक असा सीन आपल्याला दाखवण्यात येणार आहे मित्रांनो.